ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरणस्थळ आमच्यासह सर्वांनाच विधायक समाजकार्यासाठी ऊर्जास्थळ राजे समरजितसिंह घाटगे. छत्रपती शाहू महाराजांनी दूरदृष्टीने राधानगरी धरण उभारण्याचे उत्तुंग कार्य केलं. त्यामुळे हे स्थळ जनक घराणे म्हणून आमच्यासह सर्वांनाच विधायक समाजकार्यासाठी ऊर्जास्थळ आहे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं.
येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या अथांग कार्याचं प्रतीक असलेल्या त्यांनी उभारलेल्या धरणस्थळी त्यांच्या 151व्या जयंतीवेळी आयोजित कार्यक्रमावेळी ते बोलत होते. त्यांच्यासह राजे बँकेच्या अध्यक्षा सौ नवोदिता देवी घाटगे व राधानगरी परिसरातील 12 बलुतेदार जोडप्यांच्या हस्ते धरणातील जलपूजन करून वाद्याच्या गजरात त्यांनी जलकलश जयंती स्थळावर आणले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास मंत्रोच्चारात विधिवत जलाभिषेक घातला. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. हजारो शाहू भक्तांच्या गर्दीच्या साक्षीने भर पावसात उत्साही वातावरणात हा जयंती सोहळा साजरा झाला. श्री घाटगे पुढे म्हणाले, राधानगरीकरांच्या त्यागातून या ऐतिहासिक धरणाची निर्मिती झाली. त्यामुळे संपूर्ण जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. या त्यागाची परतफेड या ठिकाणी पर्यटन स्थळ विकसित करून करूया. येत्या काळात शाहूप्रेमींच्या उत्स्फूर्त सहभागातून शाहू जयंती यापेक्षा मोठ्या प्रमाणात साजरी करूया. या माध्यमातून राजश्रींचे कार्य व विचार युवा पिढीसमोर येऊन त्यांना प्रेरणादायी ठरतील. यावेळी निगवेतील शिवछत्रपती मर्दानी आखाड्याच्या पथकाने मर्दानी खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी संभाजी आरडे स्वागत यांनी केलं. विलास रणदिवे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.